गेला चालू. तर मी आलोय बरं का कामाला. वारा सुटलाय, वाऱ्यात आवाज माझा तुम्हाला अडथळ अडथळ येत असेल, कमी जास्त येत असेल. तर आज आम्ही पाईपलाईन करतोय, म्हणजे असा पाईप हातरून घेतोय ड्रीप अशा बघितलं ना, म्हणजे अशा ड्रीप आम्ही हातरतोय. एक 6 जण आम्ही या कामात आहे. बाकीचे 20-25 बाया रोप लागवड करतात आणि 5-6 घरी तिकडं खड्डे खाणतात. ते बघा तिकडं
पाणी
काय झालं, कोण काय म्हणलं?
दोन चार पाणी बावायला बाय आहेत का नाही?
हा, आणि पाण्याला पण बाया आहेत ती, म्हणजे ते आणलेली रोप आहेत ना, त्यांना पाणी पण आवश्यक आहे ना, तर म्हणून. तर रोहनचा फोन आलता मला आणि कसा म्हणतोय, पप्पा जेवलं काय? म्हणलं जेवलो की, तू? तर म्हणला होय जेवलोय, दुखतंय म्हणायला लागला. हे असं म्हणजे एक एक जोडीला घेतले बरं का पाईप वाढायला. वड. मग मला म्हणतोय पप्पा लई दुखतंय. आता लागलंय म्हणल्यावर दुखणारच. पर मला तुमच्या सगळ्यांच्या कमेंट बघून एवढा आनंद होतोय ना की बास, म्हणजे तुम्ही आज आपलं एक बहीण भावाचं नातं कुठं झालं सोशल मीडियावर, तरी तुमच्या एवढा चांगला रिस्पॉन्स आला. पर आता मला त्यात अशी पण कमेंट आली, कावळ्याच्या श्रापानं गाय मरत नाही. बरोबर आहे ते पण, पण त्या कुत्र्यांचं म्हणजे माझ्या पोरांना एवढ्याशा लेकरांना काय केलंय ना, वाईट चिता तुम्ही, पण माझ्याबद्दल चितायच होतं ना. म्हणजे इथले जे आहेत ते ज्यांनी म्हणत होते की बाबा तो खरं त्याला काहीतरी व्हायलाच पाहिजे होतं, असं तसं, थोडक्यात वाचला नाही वाचायला पाहिजे होतं, असं तसं. मग त्या लोकांना, त्या कुत्र्यांना म्हणजे अशा शिव्या देऊ तर वाटत्यात, पण जाऊ द्या आता कुठं बोलत बसू. कामाला लय मस्त लागलो होतो आम्ही दोघं नवरा बायको, पर हे असं झालंय. आणि मग तिला आणणं खूप चुकीचं आहे. रोहन असा उठून पळायला लागलाय इकडं तिकडं, आम्ही घरी असताना पण. आणि मग आम्ही नसल्यावर तर काय करेल, उगाच टाके वगैरे कुठं काय जखम हे झालं तर त्याची काळजी पण घ्यावी लागते. मग मी म्हणलं त्याला दुपारी, रोहन तू जेवला का रे? तर मला म्हणतोय गेले का तिथपर्यंत? तर मी हे आणतो बरं का, माझं चाकू तिकडे नेला ना मामी हवतोय तो माझ्या जवळ, पण तो एक्सला ब्लेड म्हणतात ना रे.
एक सर.
हा, तो नेला तिकडं पाईप कापण्यासाठी, असला मोठा पाईप. मग तो माझा चाकू, तो चाकूवरती लय फोकस करू नको, माझ्यावरती कर, ते चलत नाही युट्यूबला उगाच काय. तर हे आमचा अंकुश आहे, पिकअप नाही का त्यांचा आहे बघा तो, त्याला बोलवलं मी आता. तू वड बरोबर आहे ना तिकडं?
मग त्याला म्हणलं अंकुश ये इकडं म्हणलं, त्याला पण हे पोरं लई सत्यावत्यात, त्यांच्याकडे कर थोडासा, त्याला पण दाखव चाकू पर हे करू पर. तो आमचा नातू आहे बरं का, म्हणजे माझ्या भावाच्या पोरीचा पोरगा. हातावर मारू नको रे, वरती माराव, म्हणजे ते चाकू आहे ना हातात. उगा युट्यूब कसं काय पण लई रिस्की धंदा आहे. आता मारू शकतो. मग तिकडं अशी पाईप दिले ना तर त्याच्यानंतर याची ही अशी पडलेली तीड काढायची पहिलं, आणि मग तीड काढल्याच्या नंतर तो पाईप इथं द्यायचा ढकलून. असं आहे ह्याचं काम. कावल्या तीड काढ. काय माहित किती दिवस जातो की काम तिथला, का आर्य आलाय आता, म्हणजे संपत आलाय, जास्त दिवस नाही जाणार असं वाटतंय. माणसं पण लय वाढली रे बरं अंकू. त्या दिवशी तर म्हणजे सगळे गडे आणि बाया मिळून 51 जण होते म्हण, बरोबर आहे काय?
हम्म. मला धरून बारीक लहान मोठे 60 जण.
60 जण म्हणजे त्यात बिनकामाचे म्हणजे हे 2, ती एक पोरगी 3, आणि तू एक 4, म्हणजे 54 माणसं.
60 जण. हम्म. 54 माणसं.
4 म्हणजे 56. एवढे माणसं लय वाढल्यात. कोण कुठं आहे, कोण कुठं आहे,
बघा, ही माणूस ढेरी काढून फिरते, काम करत नाही, काय नाही.
काम करत नाही बाई.
काम करत नाही.
नाही रे, काम करतोय तो पण, पण कसं माझ्यासारखंच आहे रे वजन त्याचं. जाड्या लोकांना लय कंटाळा येतो. तो सागरचा म्हणजे माझ्या मेवण्याचा सासरा आहे तो. आणि तो गिरीवाला म्हणजे त्यानं चिडवला ना यानं, तो म्हणजे तो आपला आता जवळचा झालाय. पहिलं पण असं तो भाऊच लागतो आमचा, चुलत भाऊच आहे. पहिलं पण नातं आमचं. देवा खाली कर शर्ट, बघ त्याला समजलं बरोबर, खाली कर म्हणलं की खालीच. तुमची वहिनी नाही ना त्रिशा वगैरे, तर त्यामुळं मला करमतच नसतं खरं तर. पण काय करावं, जा की. अगं तो पुढचा नाही बसवला वाटतं. पाणी प्यायचं तुला, जा पिऊ. पाणी प्यात्यात. किती मिनिटं झाले तर?
5.
चालू दे तसाच, म्हणजे बंद करू नको. किमान एक 6-7 मिनिटाचा तर 7-8 मिनिटाचा व्हिडिओ लागतोय ना भाऊ. आणि दवाखान्यात काही जण म्हणत होते काय व्हिडिओ टाकायला बदाबद बदाबद. तिथं नेटवर्क पण तसाच होता, फुल 5G network. Video असा अपलोडिंगला टाकला की पटपट निघून जायचा.
धाराशिव शहर.
धाराशिव शहर मग 5G.
5G.
आणि एकट्याला बसून मला यायचा कंटाळा आणि म्हणजे टेन्शन यायचं ना, त्याचं कसं होईल काय होईल. त्याच्या इकडं तिकडं लागलं असतं ना कुठं डोक्याला पायाला हाताला काय वाटलं नसतं. वारा एक लई सुटायला मध्येच.
पण त्याला असं प्रायव्हेट पार्ट जवळ लागलं ना, त्याचं आम्हाला खूप भीती होती. ह्यो नाही का सागरचा सासरा केला आता ढेरीवाला, त्याच्याच पोरानं दिलं तर ढकलून त्याला रोहनला. ह्यो पण तिथं होता. मला वाटलं की काळजीपोटी माझ्या आधी त्यांनीच आल्यात असं, परत त्याच्या पोरान पण ते तर काही लहान लेकरच आहे, जाऊ दे आता काय, तो जो झाला तो झाला, पर आता तो हाय सुखरूप ते बस. पण मला समजलं ना, जसं रात्री समजलं की बाबा काही जण म्हणत होते की तो वाचलाच नाही पाहिजे होता, त्याचं असंच व्हायला पाहिजे होतं तसंच. पण मी पण चांगलाच बोलणार होतो, पण त्याच्या आधी तुमच्या पण मला कमेंट म्हणजे मार्क आल्या की बाबा जाऊ दे, भुंकू दे, शेवटी कुत्रे आहेत म्हणल्यानंतर भुंकण्याचं काम करणारच ते. इथला प्लॉट होता 20 दिवस गेला असता आम्हाला, म्हणजे आम्ही पहिलं सुरुवातीला माणसं येत होतो तेवढी. तर मी आता 2 दिवस नाही ना, तर त्या 2 दिवसात जिथं एवढे माणसं वाढल्यात भरपूर, त्यामुळं का नाही काम आलंय आपला होत होत. आता एकच प्लॉट राहिलाय हा तिथं आडवा, म्हणजे तिथे एक दिवस जाईल, इथं एक दिवस, 2 दिवसात जास्तीत जास्त 2.5 दिवस, 2.5
2 दिवस हाय मुंडेगावला, हाय मुंडेगावला आहे आपल्याला अजून काम.
नाही तिथं हाय का काय सांगता येत जो हाय आजच बघायचं बरोबर.
हम्म. तेवढं आहे. हम्म.
तुला सांगितलं असेल आता तू गाडीवालाच आहे, तुला सगळं सांगतात ना.
हम्म.
ही एक जोड आहे आमच्यात, म्हणजे पाईपलाईन करण्यासाठी इकडे येते ती जोड. तिकडं त्यांना दाखवा अरे कसं खेळतात ते. बघा हे जोड रामलखन, माझे नातवंड, भावाचे नातवंड म्हणजे आपले काय म्हणजे हे भावाच्या पोरीचे ह्यो असा करतो, हा, असा हा आहे माझा चुलत भाऊ सागरचा सासरा, सागर विद्याचा पप्पा, आणि तो मामा आमच्या शेजार गावातला आहे. ही माझी भाची आहे, ही पुढची, आणि ती आपली फ्रेंड आहे. कुठे गेली ती गवल्या? हमेन पडला पाणी. चला
निवात निकल म्हणली तो आता.
हा.
दूध का नाकत.
खरं कोणती बी कामानं.
ए गुडी वो मेरे गटा संप हो गए. देवा
जय जय बाबा रे.
बघ कसं खेळत्यात लेकर दोन्हीच्या दोन्ही. मारू नको की ग, अजून तो रडायला लागला की पुन्हा गप बसत नाही. गप की माय, पाणी प्यायला जा की माय, आणि आम्हाला पण आणा.
चल पाणी पिऊन जा.
चल नाही तर चला बाय.
खतच पाणी चालवून जा.
चल भरपूर बाय असल्यामुळं ताळमेळ नाही, कोण कुठं आहे कोण कुठं. इकडं काही रोपं भरत्यात, काही पाणी पित्यात, तिकडं रोपांना काही पाणी देत्यात, तिकडं रोपांची लागवड काय करत्यात. म्हणजे त्या साईडला या ही पोरगी उभारली आहे ना त्याच्या पलीकडून असं तिकडं एक प्लॉट आहे, आणि आम्ही काही जण इकडं, आणि हे खाणणारे आहेत, आम्ही पाईपलाईनवाले. चला मी पण पाणी पिऊन घेतो, बाय.